राम राम मित्रांनो, मी अमोल कोळेकर पाटील. सध्याची सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे आणि आनंदाची गोष्ट असेल सर्व मराठी माणसांसाठी. महाराष्ट्राचे एक राज ठाकरे नावाचा एक असा व्यक्ती आहे की त्यांना कधी इग्नोर नाही करू शकत कुठलाही व्यक्ती, किती विरोध करणार असू द्या. ते राज ठाकरे आणि भारतीय जनता पार्टी एक होण्याचे संकेत मिळाले. दिल्लीमध्ये या गोष्टींबद्दल चर्चा झालेली आणि मुंबई दक्षिणची जागा जी राहुल नार्वेकर निवडणूक लढवणार होते अशी जागा मनसेला देण्यासाठी चर्चा सुरू झाली दिल्लीमध्ये. तर ही खरोखर मोठी गोष्ट आहे, कारण माझी पण इच्छा होती की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एखादा खासदार दिल्लीमध्ये जर गेला तर 100% येणाऱ्या विधानसभेत देखील ह्या गोष्टीचे पडसाद महाराष्ट्रात नक्कीच चांगले बघायला मिळतील. आणि आता राज ठाकरे नक्की दक्षिण मुंबईमधून कोणाला उमेदवार जाहीर करतात हे बघणं इम्पॉर्टंट आहे, कारण जसं शिवसेनेचं किंवा भारतीय जनता पार्टीचं एवढं शिवसेनेचं तर आहे दक्षिण मुंबईमध्ये, पण जसं शिवसेनेचं वर्चस्व आहे तसं राज ठाकरे यांचं सुद्धा दक्षिण मुंबईमध्ये वर्चस्व आहे आणि दक्षिण मुंबई हा त्यांचा गड मानला जातो. तर त्या ठिकाणाहून राहुल नार्वेकर यांना जागा मिळण्याची शक्यता होती, पण दुसऱ्या यादीतही त्यांचं नाव नाही आलं. त्याच्यानंतर जास्त चर्चांना उधाण आलं, पण आता सध्या ह्या क्षणाला दिल्लीमध्ये दक्षिण मुंबईच्या जागेवरती मनसेला जागा देऊ शकतो का ह्याच्यावरती चर्चा होते. आणि खरोखर राज ठाकरे आता नक्की मनसेचं कुठल्या उमेदवाराला तिकडून जागा देतात, अमित ठाकरे पण असतील, दुसरे बाळा नांदगावकर असतील आणि तिकडे संदीप सरदे आपलं संदीप देशपांडे तर असतीलच असतील. पण आता ह्या सगळ्यांपैकी नक्की कुणाला उमेदवार जाहीर होणार आहे हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि तुमची इच्छा कोण आहे की दक्षिण मुंबईमध्ये कोणाचा गड चांगला आहे किंवा दक्षिण मुंबईमध्ये कोणाचा मतदारसंघ चांगला आहे किंवा काम चांगलं आहे कोणाचं, आणि जर अशा एका व्यक्तीला जर उभं केलं तर तिथून कोण निवडून येऊ शकतो. तुमचं मत मला नक्की कमेंटमध्ये प्रतिक्रिया द्या. येणाऱ्या काळामध्ये आपण अजून ठोस बातमी नाही आहे, ही फक्त चर्चा चालू आहे दिल्लीमध्ये, चाचपणी चालू आहे की देऊ शकतो का, दिली तर कोणाला फायदा आहे, किती फायदा आहे. नक्कीच येणं एक दोन मला वाटतं आजच ते क्लिअर होईल, कारण जेवढं लवकर लोकसभेचे निवडणुकीचे उमेदवार जाहीर होतील तेवढा त्यांना प्रचार करण्यासाठी वेळ मिळेल आणि निवडणुकीची तयारी करण्यासाठी वेळ मिळेल. तर त्याचा पूर्ण एक सविस्तर व्हिडिओ येईलच, पण तत्पूर्वीही महाराष्ट्रासाठी आणि मनसेसाठी ब्रेकिंग न्यूज आहे. जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय मल्हार.